तर बघा काय पत्रक आहे, याच्यात काय म्हटलेलं आहे, शिक्षण संचालक प्राथमिक महाराष्ट्र राज्य पुणे, शिक्षण संचालक माध्यमिक उच्च माध्यमिक महाराष्ट्र राज्य पुणे, विषय अल्पसंख्याक शाळांमधील शिक्षकांची अत्यावश्यक रिक्त पदे भरण्याबाबत. संदर्भ आहे शासनपत्र दोन फेब्रुवारी दोन हजार तेवीस, नंतर एकवीस जून दोन हजार तेवीस आणि अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार तेवीस. उक्त विषयाबाबत आपणास कळवण्यात येते की राज्यातील अल्पसंख्याक शैक्षणिक संस्थांमधील अत्यावश्यक असलेली एकूण चौदाशे चौऱ्याहत्तर रिक्त पदे भरण्यास दिनांक दोन फेब्रुवारी दोन हजार तेवीसच्या शासनपत्रान्वये मान्यता देण्यात आली आहे. तसेच संदर्भीय क्रमांक तीन येथील शासनपत्रान्वये अल्पसंख्याक संस्थांमधील रिक्त पदांच्या पन्नास टक्के रिक्त पदे भरण्यास मान्यता देण्यात आली आहे. परंतु संदर्भ क्रमांक दोन येथील एकवीस जून दोन हजार तेवीसच्या शासनान्वये सामान्यतः सामान्य शाळेतील ऐंशी टक्के पदे भरण्याची परवानगी देण्यात आली होती. यास्तव अल्पसंख्याक शाळांमधील देखील मंजूर शिक्षकांच्या पदाच्या ऐंशी टक्के पदे भरण्यास यान्वये मान्यता देण्यात येत आहे. पदभरतीसाठी विविध कार्यपद्धतीचा अवलंब करण्यात यावा. तर बघा आता अल्पसंख्याक शाळांमधील सुद्धा ऐंशी टक्के पदे आता भरण्यास मान्यता दिली आहे, त्यामुळे हे ऐंशी टक्के पदे आता भरले जाणार आहेत. तर बघा अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाचं पत्रक आहे, आपल्याला समजलं असेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.